मित्रांनो, माणूस हा कोणच्या थराला जाईल हे कुणी विचारसुद्धा नाही केला. ही घटना आहे मेरठमधली. मित्रांनो, काही दिवसात लग्न झालं, सगळं सुरळीत चालू होतं. मात्र माहेरच्या लोकांनी त्या मुलीला एवढा त्रास द्यायला सुरू केलं, त्या मुलींनी कधी विचारसुद्धा नव्हता केला. त्या मुलीचं जेव्हा लग्न झालं होतं तेव्हा तिच्या डोळ्यामध्ये असंख्य असे स्वप्न होते. मात्र काही दिवसातच सासरच्या लोकांचे रंग बदलायला लागले. त्याआधी मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. लग्न होऊन काही दिवस झाले, सासरच्या लोकांचा त्या महिलेला एवढा त्रास होऊ लागला. घरातले सर्वच लोक त्या महिलेला टॉर्चर करू लागले. नवरासुद्धा त्या महिलेचा वारंवार तिला सांगायचा, तुझ्या वडिलांकडून एवढे एवढे पैसे आण. महिलेचा नवरा वारंवार त्या मुलीला हुंड्यासाठी त्रास द्यायचा आणि हुंड्यासाठी मारायचा. काही दिवस असेच उलटले आणि घरातले काही लोकसुद्धा या मुलीला वारंवार हुंड्यासाठी त्रास देऊ लागले. या महिलेची सासूसुद्धा हिला इतका त्रास देऊ लागली की त्या मुलीला असहनीय वेदना होऊ लागल्या. एके दिवशी तर त्या महिलेसोबत तिच्या सासूने गरम पाण्यामध्ये पाय बुडवले. त्या महिलेला सासू आणि तिचा पती खूप त्रास द्यायचा. मात्र त्या महिलेच्या पतीचा भाऊसुद्धा तिची छेडछाड करायचा. जेव्हा त्या महिलेने आपल्या पतीला सांगितलं, मला दीर हा खूपच छेडछाड करीत आहे आणि नको नको तिथे हात लावित आहे, तेव्हा मात्र पतीने सांगितलं, तो तर करणारच ना, कारण तू हुंडा अजूनपर्यंत आणलेला नाहीस. जेव्हा तिने पतीचं हे बोलणं ऐकलं तेव्हा तिच्या पायाखालची जमीन सरकली आणि तिला आश्चर्याचा धक्का बसला. मित्रांनो, एक महिला किती त्रास सहन करू शकते हे ताजं उदाहरण डोळ्यासमोर आहे. त्या महिलेने पोलिसांमध्ये पूर्ण कुटुंबाविरोधामध्ये कंप्लेंटसुद्धा दाखल केलेली आहे.